आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. मी अपक्ष खासदार आहे. मी आता काँग्रेसमध्ये आहे. मी आणखी कुठल्या पक्षात जाईन आणि भविष्यात माझी मंत्रिपद भूषवण्याची इच्छा आहे, असं स्पष्ट मत विशाल पाटील यांनी व्यक्त केलं. ते सांगलीमध्ये डिजिटल मीडियाच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मंत्री चंद्रकांत पाटील, जयकुमार गोरे आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. चंद्रकांत पाटील यांनी काही दिवसापूर्वी विशाल पाटील यांना भाजपाबरोबर येण्याचे निमंत्रण दिले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आता पुन्हा विशाल पाटील यांनी मला मंत्रिपद भूषवण्याची इच्छा आहे, भविष्यात ते मिळावे असं मत व्यक्त केल्याने त्यात चर्चा पुन्हा सुरू झाल्या आहेत. महाराष्ट्र राज्य marathi पत्रकार संघाचे संस्थापक संजयजी भोकरे यांचे सुपुत्र सिद्धार्थ संजय भोकरे यांच्या नेतृत्वाखाली राज्यातील डिजिटल मीडियाची संघटना जोराने काम करत आहे. या संघटनेचे अधिवेशन संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटमध्ये आयोजित करण्यात आले होते. यावेळी ज्येष्ठ पत्रकार संजय वानखेडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
सिद्धार्थजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रिपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित, म्हणजे त्याचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो, शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत, आपल्या जिल्ह्यात आज जपलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर 5-25 वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल, त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज या ठिकाणी कॅबिनेट मंत्री.